Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, 30th January to 2nd February 2026, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापुरात किंवा कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा एकूण माहोल आहे. प्रत्येक गावात आणि काही शहरात सुद्धा चर्चा सुरू आहे ती फक्त जिल्हा परिषद निवडणुकीची. सध्या प्रचाराला प्रचंड वेग आलाय. प्रत्येकजण प्रचारामध्ये गुंग आहे. उमेदवारापासून ते कार्यकर्त्यापर्यंत सगळेच प्रचारात गुंग आहेत. आज आपण पाहणार आहोत कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विनिता सागर भोगम यांचा एकूण परिचय. खरं तर सागर भोगम हे कळंब्याचे माजी सरपंच. सरपंच झाल्यानंतर अतिशय युवक असताना ते सरपंच झाले. सरपंच म्हणून गावांनी संधी दिल्यानंतर त्या संधीचं सोनं सागर भोगम यांनी केलेलं आहे. गावात मोठ्या प्रमाणात त्यांनी विकास कामं केली आहेत. मुबलक पाणी पुरवठा असू दे, कोविड काळातली मदत असू दे किंवा अन्य अनेक उपक्रम सागर भोगम यांनी काम करून दाखवलेलं आणि याच कामाच्या जोरावर विनिता भोगम या जिल्हा परिषद कळंबा मतदारसंघातून आता निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. खरं तर जेव्हा सरपंच झाले तेव्हा अनेक समस्या गावात होत्या आणि या सगळ्या समस्या सोडवायच्याच असा निर्धार करत सागर भोगम कामाला लागले. मुळात सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलं की ग्रामपंचायत स्वमालकीची इमारत, सगळ्या ज्या ऑफिसेस आहेत, कार्यालय आहेत, ते एका छताखाली त्यांनी आणल्या. अतिशय चांगली इमारत ग्रामपंचायतची बांधली. लोकांनी विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाचं सोनं करत सागर भोगम यांनी गावाला एक दिलासा दिला, काम करून दाखवलं, अनेक सुविधा लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या. सरकारी सगळ्या सुविधा लोकांच्यापर्यंत त्यांनी निश्चितपणे पोहोचवल्या. रक्तदान शिबिर असू दे, आरोग्य शिबिर असू दे, या निमित्तानंही लोकांची काळजी निश्चितपणे घेतली. गावाला कुस्तीची मोठी परंपरा आहे, बैलगाडी शर्यतीची मोठी परंपरा आहे, त्यालाही मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. बांधकाम कामगार असू दे, त्यांना मोठ्या प्रमाणात योजनेचा लाभ मिळवून दिला, अनेकांना पेन्शन मिळवून दिलं. गावातले रस्ते, गटर्सची कामं मोठ्या प्रमाणात केली. 4 अंगणवाड्या सुद्धा त्यांनी बांधलेल्या आहेत. महिला सक्षमीकरणासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं. 5 वर्षे अनेकांना यासाठी प्रशिक्षण दिलेलं आहे.
स्वतःच्या पायावर अनेकांना उभं केलेलं आहे. काही ठिकाणी महिला बचत गटासाठी स्टॉल त्यांनी उभारलेले आहेत. म्हणजे उन्हाळा असू दे किंवा अन्य कोणत्याही, पाण्याची टंचाई या भागात निर्माण होऊ नये यासाठी सातत्याने त्यांनी प्रयत्न केला. सत्ता असताना आणि नसतानाही काम करणारा कार्यकर्ता म्हणून सागर भोगम यांची ओळख आहे. सरपंच असताना आणि नसतानाही त्यांनी कामं केली. गट तट न पाहता गावाचा विकास त्यांनी करून दाखवला. घराघरात त्यांनी काम केलं. सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलं कोरोना काळात प्रत्येकाची काळजी घेणे, प्रत्येकाला औषधोपचार करणे, उपचारासाठी काही ना काही सुविधा उपलब्ध करून या सगळ्यामध्ये सागर भोगम आघाडीवर होते. आणि याच जोरावर, कामाच्या जोरावर विनिता भोगम आता भाजपच्या वतीनं मैदानात उतरले आहेत. अनेक ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. अनेक ठिकाणी त्या प्रचाराला गेला, अतिशय चांगला प्रतिसाद त्यांना मिळत आहे, कारण गावात त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. आणि याच कामाच्या जोरावर भाजपच्या वतीनं विनिता भोगम या जिल्हा परिषद निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. काम बोलतंय, त्यामुळे सागर भोगम यांनी केलेलं काम आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून विनिता भोगम यांनी केलेलं काम, याच कामाच्या जोरावर, संपर्काच्या जोरावर आता त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद निश्चितपणे मिळत आहे. कारण फोन केला की सागर भोगम काम करतात याची खात्री गावातल्या प्रत्येकाला आहे. सर्वसामान्यांच्या बरोबर अतिशय चांगले संबंध आहेत. महिला वर्गांशी विनिता भोगम यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. सगळ्यात मिळून मिसळून वागणारं व्यक्तिमत्व म्हणून भोगम कुटुंबाची ओळख आहे. अनेक वर्षे भोगम कुटुंब हे समाजकारणात आणि राजकारणात आहे आणि एक चांगला माणूस म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि याच संपर्काच्या जोरावर, कामाच्या जोरावर विनिता सागर भोगम हे कळंबा जिल्हा परिषदेमधून भाजपच्या तिकिटावर मैदानात उतरले आहेत. प्रचार अतिशय जोरात सुरू आहे. त्यांना प्रतिसादही अतिशय चांगला मिळत आहे. अशाच जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भातल्या बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.